एकीकडे सोलापूर भाजपनं ऑपरेशन लोटस मोठ्या प्रमाणात सुरू केलं आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक बडा नेता लाभला आहे. राष्ट्रवादीनं उपमहापौराला आपल्या गटात सामील करून घेतलं आहे. सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर विष्णू पैलवान निकंबे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या उपस्थितीत भरणेवाडी येथे हा प्रवेश सोहळा पार पडला. विष्णू पैलवान निकंबे यांनी 2007 मध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उपमहापौर पद भूषविलं होतं. 2017च्या निवडणुकीत त्यांनी शिवसेना उबाठा या पक्षाकडून उमेदवारी मिळवली होती. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर भाई बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी परिवहन सभापती आनंद मस्तरे, नगरसेवक गणेश पुजारी तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.